ओबीसीतून पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीतून पत्र द्या.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
अरे ये तो ट्रेलर है,
पिक्चर अभी बाकी है.
अरे ये तो ट्रेलर है,
पिक्चर अभी बाकी है.
अरे ये तो ट्रेलर है,
पिक्चर अभी बाकी है.
पहिलं कापड आम्ही आमचे खासदार सन्माननीय साहेबांच्या नावानं या ठिकाणी आमचं कपड्याचं यांनी पंच्याहत्तर वर्षात जे वस्त्रहरण आमचं केलं होतं ते आम्ही आज यांना या ठिकाणी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवून यांना समाजापुढे उघडं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
दोन तासात त्यांनी जर पत्र नाही दिलं तर दुसऱ्या आमदाराच्या दारात परत पुन्हा दुसरी कपडे काढली जातील. आणि ह्या सर्वच खासदार आमदारांना आज आम्ही या ठिकाणी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यात यांचं वस्त्रहरण करू, अन्यथा यांचं पाठिंब्याचं पत्र घेऊनच घरला जाऊ. व्हॉट्सअपला टाकू द्या साहेब, तुमच्या व्हॉट्सअपला टाकू द्या.
नाही नाही काय उद्या पत्र आल्या
पत्र
घालतो.
पत्र आल्यावर
यांनी आम्हाला सात महिन्यापासून वर्षापासून नागोत केला, आम्हाला नुसतं आश्वासन देऊन. विरोधक म्हणते आमच्या हातात काय नाही, सत्ताधारी म्हणते विरोधक देत नाही. सगळे वरून खालपर्यंत सगळे एका माळ्याचे मणी आहेत.
एक मराठा, अरे एक मराठा, अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे, अरे पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीतून पत्र द्या.
एक मराठा, अरे एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, अरे एक मराठा.
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
अरे लड़ेंगे जीतेंगे, एक मराठा,
हम सब लड़ेंगे. लाख मराठा,
अरे एक मराठा,
लाख मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पत्र द्या, पत्र द्या, अरे पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसी को पत्र द्या. ओबीसी को पत्र द्या.
अरे या सर्व आमदार खासदारांचं करायचं काय? अरे या सर्व आमदार खासदारांच्या बैलाला
लोकसभा तो जाकी है,
विधानसभा भी बाकी है.
अरे लोकसभा तो जाकी है,
विधानसभा भी बाकी है.
या राज्यकर्त्याच्या नावाने, विरोधी पक्षाच्या नावाने, मराठ्याला विरोध करणाऱ्या नेत्याच्या नावाने.
त्या सर्व राज्यकर्त्यांना, आमदार असतील खासदार असतील, येत्या विधानसभेचे तयारी करण्यासाठी यांना गावोगावी दौरे करण्यासाठी यांना भरपूर वेळ आहे.
तिथलं पत्र घेतलं, तिकडं पॅन्ट काढू, पुन्हा कुठं तर बनियन काढू.
यांना पक्षाच्या नेत्याकडे जायला मुंबईला वेळ आहे, पण यांना संघर्ष योद्धा आमचं दैवत मनोजदादांकडे जाण्यासाठी, त्यांची विचारपूस करण्यासाठी की बाबा आपली भूमिका काय, आमची कशातून भूमिका, आम्ही कशा प्रकारे मागणी करतोय, हे मात्र सांगायला ह्या कोणत्याच आमदार खासदाराला वेळ नाही. मराठ्यांचे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून ह्यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे की आपला माणूस प्रामाणिक योद्धा समाजासाठी गरजवंतांसाठी मरतोय लढतोय, तरी यांना त्याची काडी मात्र चिंता नसून हे स्पष्ट दिसून आलं की फक्त तुम्ही तुमच्या फायद्यासाठी तुम्ही आजपर्यंत त्यांना भेटत आला. आजपर्यंत त्यांचे दादांच्या इथं जाऊन उंबरठे झिजवले ती फक्त आणि फक्त तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी. आमच्या गरजवंतांसाठी ना तुम्ही कधी शब्द उचललाय ना तुम्ही ठामपणे कधी भूमिका घेतली. आम्हाला काल आम्ही जाब विचारल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही पहिलेच पत्र दिले. कुठे आहेत ती पत्र? ओबीसीतून आरक्षण मागितलेली पत्र कुठे आहेत? दाखवा आम्हाला ती पत्र. नुसतं बोलून करून पत्र दिलंय पत्र घेतलंय असं होत नसतं. तुम्ही ती भूमिका सांगा, तुमची तुमची भूमिका दाखवा. तुम्ही कधी ओबीसी मधून आरक्षण मागितलंय, तुम्ही कधी म्हटलात ओबीसी मधून आरक्षण द्या. पण ठीक आहे, पाठीमागचं गेलं गेलं. आता जो अंतिम निर्णयावर जो दादांचा जो लढा आलाय अंतिम टप्प्यात, त्या अंतिम टप्प्यात तुमची भूमिका सांगा काय ते. अठ्ठावीस तारखेला आचारसंहिता अचानकपणे यांनी अंधारात दगड मारून लागू केली. आता सांगा तुम्ही तुमची भूमिका काय. नसेल तर अठ्ठावीस तारखेनंतर किंवा आचारसंहिता लागू झाल्यानंतर आमचा संघर्ष योद्धा काय तो निर्णय दिलाच आम्हाला, त्यावेळेस तुम्हाला कळल, विरोधी पक्षाला पण कळल आणि सत्ताधाऱ्यांना पण कळल.
दुसऱ्या
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो.
शर्ट घाला, शर्ट कॉपी शर्ट घाला, पुन्हा घाला शर्ट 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 घाला. नाही तसं कॉपी ॲक्ट पडतं, व्हिडिओ कॉपी ॲक्ट.
व्हिडिओ चलत नाही तो परत व्हिडिओ चलत नाही, डिलीट करावं लागतो व्हिडिओ.
हा व्हिडिओ डिलीट होत.
शर्ट घाला का
हम्म, हम्म, तसं आलं तसं का आहे का?
हा तसं घालतो. हो, व्हिडिओ व्हायलेशन
आता काय आमचे व्हिडिओ चालले न चालले काय घेणं देणं नाही आम्हाला.
आम्हाला डिलीट करावं लागतं व्हिडिओ.
तुम्हाला मग तिकडे बघणार लाज वाटते, ह्यांना लाज वाटल्या पाहिजेत ना.
त्याला आता समजा
बघणारला काय?
ओके.
बघू हे कवर बघते टीव्हीवर बघू द्या यांना काय बघा.
होय म्हणा, होय म्हणा, होय म्हणा, काय बोलायचं.
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या.
ओबीसीतून पत्र द्या.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. अरे लोकसभा तो जाकी है, लोकसभा तो जाकी है. अरे आमदार खासदाराच्या नावानं, या सरकारच्या नावानं, या राज्यकर्त्याच्या नावानं.
एक मराठा, अरे एक मराठा, अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. एक मराठा.
त्याचं नाव काय जोधपूरवाल्याचा?
तेजस बुगडे.
हो.
सकल मराठा समाज धाराशिव आज खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या ऑफिससमोर आंदोलन करताना दिसून येत आहे. मराठा समाज आक्रमक होताना दिस दिसून येत आहे. हं?
पुढचं लक्ष काय आहे?
नाही नाही, ते पत्र मान्य नाही साहेब आम्हाला. आम्हाला त्यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका ओबीसी मधून आरक्षण द्यायची भूमिका आहे का नाही ते फक्त त्यांनी सांगावं. त्यामध्ये त्यांनी मनोजदादांचं उपोषण सोडण्याबाबत किंवा मनोजदादांचं उपोषण लवकरात लवकर कसं सोडवता येईल ते सांगितलंय. म्हणजे तुम्ही आमचंच उपोषण सोडायला बघा, म्हणजे आम्हालाच उठवायला बघा, बाकीच्यांना कुणाला काय बोलणार का? ती हक्क्या बसलाय त्याला काय कोण बोलणार नाही, विरोधात बसलाय बिना परमिशनचा बसलाय त्याच्या विरोधात कोण काय पत्र देणार नाही की ह्याला उठवा म्हणून. पण आमच्या दादांचं उपोषण कसं सोडवता येईल ते तुम्ही प्रेशराईज करता. द्या ना ओबीसी मधून आरक्षणाचं पत्र.
तीन तीन लाखानं मताधिक्यानं खासदार साहेब निवडून येणार म्हणून ताटमानीनं सांगणार सगळीकडे, पण कुठल्या मताने निवडून आले यांनी खासदार साहेबांनी सांगावं एकदा ठाम भूमिकेत, कुणाच्या मताधिक्याने आले निवडून, कुणाच्या मतात जीवावर आले.
ती पत्र तर आम्ही कालच बघितलंय. मराठा हा कुणबी आहे का नाही त्यांनी सांगावं.
धनगर समाज धनगर होऊ शकतो, धनगर समाज धनगर होऊ शकतो, मराठा कुणबी होऊ शकत नाही का? खासदार साहेबांनी स्पष्ट स्पष्ट गोलमाल न करता स्पष्ट सांगावं खासदार साहेबांनी, गोलमाल करू नये.
आणि आता त्यांच्या कोणत्या पण दिशा भूल करणारला आम्ही बळी पडणार नाही.
हा
आतापर्यंत आमचा मूर्खपणा, आमचा संयम होता की आम्ही विश्वास ठेवून पुढे सरकत गेलो.
कालच शिळीच भाकरी, अजून बी शिळीच
कालच पत्र प्रिंट केलंय,
सगळ्या मीडिया.
भाकरी चारायले.
कालचं पत्र तर पण कालच बघितलंय.
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीतून पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या.
ओबीसीतून पत्र द्या.
किती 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 गेले तर?
बचत गटाचे बचत काम करते, बचत
हां हां हां.
दोन दिवसाला आता दोन तीन दिवस काय बोलतो मग तीन चार तीन तीन चार चार माणसं असतात लाईनीत. ते बी काय होत नाही म्हणून निघून येते घरला तेवढ्या वेळात येऊन जा. कायमस्वरूपी कायमस्वरूपी असते ना. तेवढं कसं नाही रातचे दोन दोन चार जरी केलं तरी मेळ लागते तुम्हाला.
खासदार साहेबांची ख्याती गोरगरिबांचे खासदार, गरजवंतांचे खासदार आहेत म्हणून अशी आहे आपल्या जिल्ह्यात.
कोण वाले खासदार?
तर त्यामुळं त्यांनी आज खरंच गरजवंतांचे खासदार आहेत का हे त्यांनी सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं, गरजवंतांचे ते खरंच खासदार आहेत का.
पत्र दे, पत्र दे,
ओबीसीतून पत्र द्या,
पत्र दे, पत्र दे,
ओबीसीतून पत्र द्या.
अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
एक मराठा,
लाख मराठा,
अरे एक मराठा,
लाख मराठा.
अरे पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीचं पत्र द्या,
पत्र दे, पत्र दे,
ओबीसीतून पत्र द्या,
पत्र दे, पत्र दे.
ओबीसीतून पत्र द्या.
अरे पत्र न देणाऱ्या सर्वच आमदार खासदारांच्या नावानं, अरे सरकारच्या नावानं, अरे विरोधी पक्षांच्या नावानं.
इथं बोला, बोला, इथं इथं बोला, स्पीकरवर बोला,
स्पीकर चालू करा,
नाही नाही, मध्ये नाही ना
मध्ये नाही, मध्ये नाही,
आमची एक
मागे मागे मागे
मध्ये नाही, इथंच काय ते
मध्ये नका. स्पीकर
एक जणी थोडी मागणी आहे, गरजवंतांची मागणी आहे.
काय ते स्पीकरवर लाईव्हवर
स्पीकर चालू करा, मीडियाला लाईव्ह कव्हर करावं. स्पीकर खासदार साहेब बोलणार आहेत. या साहेब त्याच्यावर.
स्पीकर ऑन करा सर, स्पीकर ऑन करा.
ये पुढे.
दादा तेजस बोलतोय, जय शिवराय.
अरे शिवराय दादा इकडे मुंबईत आहेत ना, आपण तिथं येऊन कोण देणार दादा इकडे?
नाही नाही, काल जसं व्हॉट्सअपवरती दादांचं पत्र फिरलं तसं ते व्हॉट्सअपवरती दादांनी पाठवावं ओबीसीतून पाठिंब्याचं पत्र. नसेल तर ते आम्हाला देतात नाही म्हणून ते पण सांगावं.
काय हॅलो
हॅलो हॅलो,
आज तिथं दादा लोक कुठे येत?
नाही नाही दादा लोकलला नसू द्या ना, व्हॉट्सअपद्वारे पाठवू शकता ना तुम्ही.
संतोष आहे दादा नाही, संतोष आहे.
दादा नाही
संतोष संतोष आहे.
ए मग कशाला बोलायला लागला बाबा?
हॅलो,
संतोष संतोषला बंद बंद करा, बंद बोलणं दा.
ते फोन
नाही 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 असू द्या दादा, मुंबईत असू द्या नाही तर दिल्लीत असू द्या, दादांना पत्र पाठवा म्हणाव, जी तुमची भूमिका असेल ती पाठवा म्हणाव.
पत्र द्या, पत्र द्या, ओबीसीतून पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या,
संतोष सांगा तुम्ही. संतोष
ओबीसीतून पत्र द्या.
दादा मुंबई
याच्यावरून यांची भूमिका कळते. स्वतः खासदार साहेब सर्वसामान्य जनतेचा फोन उचलतात, पण आज या ठिकाणी कमीत कमी धाराशिव जिल्ह्यातल्या वीस
आहे, बहिर संते आहे, संते आहे ती एका कानानं ऐकू नाही त्याला.
बोलते तर कसं बघा की
पंचवीस मराठा युवक आले, त्यांचा फोन उचलला जात नाही म्हणजे किंवा त्यांना फोनवर बोलला जात नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला लक्षात येत असेल स्पष्ट.
दिल्लीत म्हणजे काय पंतप्रधानाभिषेक काय?
काल कसं व्हॉट्सअपला लगेच पत्र पाठवलं.
खासदारकीला कसं होतं शिक्का मारायला.
आम्ही कोणत्याही आमदार खासदाराच्या विरोधात, वैयक्तिक विरोधात, जसं की प्रत्येक वेळी राज्यकर्ते त्याचं भांडवल बनवतात की ही ह्यांची माणसं, ती त्यांची माणसं, ही याचा माणूस, ती त्याचा माणूस, की प्रत्येक वेळेस काय ना काय खोटे नाटे व्हिडिओ दाखवून ही करून शॉर्ट करून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते.
या पुढं.
हॅलो
हा, खासदार ओमराजे बोलतोय.
दादा, जय शिवराय, तेजस बोलतोय. दादा तुम्ही काल जे जे ते काल तुम्ही जे पत्र दिलं की दादांचं उपोषण उठवण्याबाबत किंवा दादांचं उपोषण लवकरात लवकर कसं मा मागं होतंय त्याबद्दल तुम्ही एक पत्र दिलं होतं काल.
जय शिवराय.
तसंच आम्हाला जर एक पत्र तुम्हाला आज देता आलं की बाबा मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे तर ते आम्हाला बरं होईल.
आमची भूमिका स्पष्ट आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जरांगे दादांना जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी.
हां दादा, ते पत्र देऊन तुम्ही दिलं तर आम्हाला बरं होईल.
ठीक आहे ना, आता आपण पत्र देतोय काय तुम्हाला ते पत्र द्यायला लावतो.
हां
काय?
दादा, त्यामध्ये ओबीसीतून आरक्षण द्यावं ही उल्लेख असावा.
हा
आता मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलंय?
नाही, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दादा त्यांनी मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्र्यांवर आम्हाला
तुम्ही द्या दादा, तुम्ही द्या, मुख्यमंत्री सोडा, तुम्ही द्या आश्वासन तसं
काम
तुमची भूमिका द्या
तुम्ही द्या.
समाज आलाय आता.
आम
ते मुख्यमंत्र्याचं नका आम्हाला.
सगळ्या सगळ्या सोयऱ्याचा जी जी आर काढायचं होतं, आपण गुलाल उधळला सगळ्यांनी, तिथं काय आश्वासन दिलं?
हा
तर
तुमची भूमिका सांगा
तुमची भूमिका सांगा हो,
नाही नाही दादा, तुमची मुख्यमंत्र्यांची भूमिका ती त्यांच्यापाशी राहिली, तुमची भूमिका दादा कृपया करून तुम्ही सांगा दादा.
तुमची भूमिका सांगा.
माझं काय म्हणणं आहे, आपण गुलाल कुणाच्या मुला म्हणण्यावर उधळला होता?
ते तसलं बोल मला.
ते गुलाचं जाऊ द्यावं दादा.
हे नाही दादा, तुम्ही बघा, तुम्ही स्पष्टपणे तुम्ही त्यामध्ये उल्लेख करावा की ओबीसीतून.
माझी भूमिका माझी भूमिका पहिल्या दिवसापासून आहे. माझी लोकसभेतली सगळी भाषणं काढा, माझ्या पुढची काढा, आताची काढा, सगळीकडे माझी भूमिका
मग तुम्ही आम्हाला त्याचं पत्र द्या म्हणा.
पत्र द्या म्हणून.
अतिशय.
तुम्ही पत्र द्या आम्हाला.
दादा बऱ्याच वेळा तुम्ही पन्नास टक्केच्या वरून पण तुम्ही वेगळं आरक्षण मागितलंय. मग आज तुम्ही जर देत असाल पत्र ओबीसीतून आरक्षण पन्नास टक्केच्या आतून जर तुमची मागणी असेल तर आम्हाला आनंद होईल, आम्ही तुमचा मान सन्मानच करू दादा.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जे वचन दिलंय जरांगे दादाला त्याची पूर्तता करावी.
सगळे दादा गोल गोल फिरवते विरोधी.
कोण कोण फिरवत, कोण बाकीचे फिरवत असतील कोण, मी स्पष्ट सांगतोय.
मग दादा तुम्ही स्पष्टपणे ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून द्यायला पाहिजे ना दादा.
मग तुम्ही द्या की दादा ओबीसीतून द्या ना तुम्ही पत्र.
स्पष्ट सांगायला ना, मी स्पष्ट सांगायला.
दादा मन लावून मतदान केले मराठा समाजानं तुम्हाला, मन लावून मतदान केले, एक रुपया न घेता.
हो,
हा मतदान मन लावून केले तुम्हाला तीन तीन लाखांना निवडून येताव. ही ताटमानीनं जी तुम्ही सांगताव ना आज, त्यात मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे या गोष्टीत. तुमच्या तुमच्या निवडून येणाऱ्याला येण्यासाठी मराठा समाजाचा खूप मोठा सहभाग आहे दादा.
शंभर टक्के.
हा
पण मी
तुम्ही जे सांगताव ना,
नाही दादा, हे बघा तुम्ही आम्हाला ओबीसी मधून ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण मिळावं ह्याचा पाठिंबा आहे असं पत्र तुम्ही द्यावं आम्हाला.
नाही, मुख्यमंत्री तुम्ही तुमचं बघा.
काम केलं की मी नाही केलं काम.
तुम्ही आम्ही म्हणतच नाही दादा, प्रश्न इथं कामाचा, तुम्ही काम करत नाही आम्ही म्हणतच नाही दादा.
ज्या वेळेस Maratha aarkshan
आजच्या घडीला फक्त आम्हाला दोनच विषय महत्वाचे आहेत की ओबीसी मधून आरक्षणाचं तुमचं पाठिंब्याचं पत्र आम्हाला मिळेल का नाही. आम्हाला ते मुख्यमंत्री काय म्हणले, उपमुख्यमंत्री काय म्हणले, त्या विरोधक सत्ताधाऱ्यांशी आम्हाला काय घेणं देणं नाही. विरोधकांची भूमिका ती म्हणतात ना, तर तुम्ही भूमिका द्या आम्हाला रिटर्न मध्ये. बाबा माझं ओबीसी मधून आरक्षणाला पाठिंबा आहे.
दादा धनगराला एस टी मधून तुम्ही आरक्षण दिलं, पाठिंबा दिलं.
हॅलो हॅलो, माझं
हॅलो दादा.
आवाज कट व्हायला दादा.
सगळे अधिकार राज्यातलं सरकार असू द्या, केंद्रातलं सरकार असू द्या, कुणाला असते अधिकार निर्णय घ्यायचे? आपली सुद्धा मागणी आपण कुणाकडे करू?
विरोधकाला बी बोलिलो तर कोणीच गेलं नाही.
भाऊ विरो दादा विरोधकाला बोलवलं होतं त्यावेळेस पण तुम्ही गेलो नाही. दोन वेळेस तुमची मी बाईट ऐकली, त्यावेळेस तुम्ही पन्नास टक्केच्या वरनच म्हणता तुम्ही.
पक्षप्रमुख उद्धव साहेब बी तसंच म्हणते तर म्हणावं तुम्हाला.
दादा खास खासदार
मग तुमची आम्ही कशी भूमिका मान्य करायची बाबा? तुमची खरंच पन्नास टक्केच्या आतली भूमिका मान्य आहे तुम्हाला, तुम्ही द्या ना पत्र आम्हाला, आमच्या तुमच्या पत्रावर आम्हाला विश्वास आहे.
तुम्हाला दादा पन्नास टक्केच्या जास्त, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जरी आज तुमची जी भूमिका आहे ती पत्र द्या आम्हाला.
धनगर बांधवाला काल त्यांनी एसटीतून स्पष्ट पत्र दिलंय.
तुमची जे पत जे भूमिका आहे ती पत्र द्या. मराठीच्या विरोधातली भूमिका द्या, आमच्या आमच्या बाजूची भूमिका द्या, जे असेल ते तुम्हाला जे वाटतंय ते द्या.
तेजस, धनगर बांधवाला एसटी मधून पत्र दिले, मग आम्हालाच काय अडचण आहे म्हणावं.
आता दादा तुम्ही काल काल तुम्ही धनगर बांधवांना पत्र दिलं एस टी मधून आरक्षणाचं. धनगर बांधवाला शंभर टक्के नाही हजार टक्के एस टी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे.
मुख्यमंत्री ऐका ना,
मुख्यमंत्रीच सांगेल
हॅलो,
दादा तुम्ही काल एस टी मधून आरक्षण द्यावं म्हटलं धनगर बांधवांना, शंभर टक्के नाही हजार टक्के आम्ही सहमत आहोत, त्यांना दिलंच पाहिजे. पण तुम्ही तशी एस टी
जरांगे दादा पण होते ना पाटील.
हो ना, मग आम्ही आमचा पाठिंबाच आहे की त्याला एस टी मधून आहे ना आमचा पाठिंबा. पण तुम्ही एस टी मतदान आपल्या इथं मतदार नाहीत म्हणून तुम्ही उघड उघड देता, ओबीसी मतदार आहेत म्हणून तुम्ही देत नाही असा अर्थ होतो का?
नाही नाही नाही, नाही मत मतदार खासदाराचा विषय नाही, त्याच्यातली वस्तुस्थिती माहिती घ्या ना तुम्ही बाबा. आणि त्याच्यामुळे राज्यातून त्यांना बाहेर काढलं, ही वस्तुस्थिती आहे नाही आहे का नाही?
हो दादा, मग आम्ही ते मग आपल्याला बाहेर काढलं नाही का दादा कुणबीमधून? आपल्याला त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बाहेर काढलं नाही का आपल्याला? आपल्या हक्काचं सोळा टक्के दिलं नाही का आपल्याला? हक्कलच की बाहेर लात मारून काढल्यासारखं झालं की त्यावेळेस दादा. आणि राहिला प्रश्न धनगर बांधवांचा, हजार टक्के आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा रस्त्यावर तेवढ्याच तीव्रतेने उतरू, त्यांना एसटी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं कुठं दुमत नाही, पण तुम्ही आमची पण अशी स्पष्ट भूमिका घ्या आमच्यासाठी की बाबा द्या यांना ओबीसी मधून आरक्षण म्हणून पन्नास टक्केच्या आत. त्यांची जी भूमिका ती साहेब पत्राद्वारे द्या म्हणून, विरोधातली असू द्या आमच्या.
पत्र द्या, पत्र द्या,
ओबीसीतून पत्र द्या,
पत्र द्या, पत्र द्या.
ओबीसीतून पत्र द्या.
यांचं ठाम मत नाही.
नाहीच ना.
त्यांना आता खरंच त्यांना गावगावाकडून फिरू द्यायला नाही पाहिजे.
आता दादांसोबत बोलणं झाल्यावर दादा म्हणते मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलंय त्याला माझा पाठिंबा. मुख्यमंत्र्यांनी भरपूर आश्वासन दिले, छत्रपतींची शपथ घेऊन त्यांनी मोडली शपथ, आणि त्यांच्या पाठिंब्याचं आणि त्यांच्या मागणीला मुख्यमंत्री तुमचा नाहीच ना. तुमची भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका, तुमची वैयक्तिक भूमिका सांगा. ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे का नाही? गोल गोल फिरून आम्हाला म्हणते जरांगे पाटलांनी एसटी मधून मागितलं नाही का? अरे होय ना, डंकी की चोट पे मागितलं ना, सरळ सरळ ना. आम्ही अजून बी त्यांच्यासाठी लढायला तयार आहोत. आम्ही जेवढं आमच्यासाठी लढतोय तेवढंच आम्ही धनगर बांधवांसाठी लढणार आहोत एसटी मधून आरक्षण मिळण्यासाठी. पण आपल्या इथं एसटी मतदार नाही म्हणून तुम्ही उघड उघड भूमिका घेता आणि ओबीसी मतदार आहे म्हणून तुम्ही जरा थोडंसं अलगद भूमिका घेता, मग कितपत योग्य आहे? बरं तशी भूमिका घ्या, पन्नास टक्केच्या वरून देतो, माझी मागणी त्याला आहे, आतून नाही. एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे हम सब जरेंगे. अरे सर्व पक्षाच्या आमदार खासदाराच्या बैलाला.
तेजस.
हॅलो,
हॅलो
हा दादा,
हॅलो, माझा फोन कट झाला होता.
हॅलो दादा,
हॅलो,
हा दादा, हा येतोय आवाज, ऐकू येतोय?
माझा माझा आवाज येतोय का तुम्हाला?
हो येतोय येतोय
पुढे हो की जरा.
मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की मराठा समाजातला एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहू नये आणि सरकारनं सगळ्या मराठा समाजातला एकही बांधव वंचित राहू नये अशा पद्धतीची जी बी कुठली भूमिका घेईल सरकार, त्याला माझा त्याला माझा पाठिंबा आहे.
दादा. आता सरकार तर भूमिका घेतंय, वेगळं दहा टक्के आरक्षण देऊन घेतंय, मग त्याला तुमची त्यांचा पाठिंबा आहे का तुमचा?
माझं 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 म्हणणं ऐकलं का तुम्ही?
ऐकलं ना, तुम्ही सरकारवर लागताय, सरकार तुमच्यावर लागताय.
एकही माणूस आरक्षणापासून वंचित राहणार नाही.
आरक्षणापासून नाही दादा, तुमची भूमिका ओबीसीतून आरक्षणापासून वंचित राहणार नाही अशी पाहिजे दादा.
हे माझी जी काय भूमिका आहे ती मी पत्र तयार करून तुम्हाला पाठवतो.
तुम्ही फक्त नाही ना दादा, ओबीसीतून आरक्षणाचं पत्र द्या.
माझी माझी जी भूमिका आहे ती मी पत्र घेऊन
हा ओके ठीक आहे, हा ठीक आहे.
हो हो.
जी भूमिका आहे ती बघू काय भूमिका आहे.
हो काय भूमिका आहे? पन्नास टक्क्याची वरची भूमिका असते दादाची. ते लय हा नाही तर गोलमाल.
जाऊ द्या, जाऊ द्या.
आज आपण खा आता आपण खासदारशी बोलायला काय बोलले नाही खासदार आपल्या फोनवरती?
गोलमाल,
फक्त आणि
फक्त
गोलमाल है
फक्त
गोलमाल.
भाई, सब गोलमाल है.
फक्त आणि फक्त विरोधक सत्ताधारी ही सगळे कुठेतरी एका छताखाली येऊन फक्त आणि फक्त गोलमाल करण्याचा यांचा प्रयत्न आहे, यांचा डाव आहे. त्यांना आरक्षण द्यायची मनापासून कुणालाच इच्छा नाही. ओम दादा म्हणते की मुख्यमंत्री जी देतील त्याला माझं सहमत आहे. मुख्यमंत्र्यांनी दहा टक्के दिले वरचं वाढवून, मग त्याला तुमची सहमती आहे का? तुमची भूमिका, आमचं फक्त म्हणणं काय, दोनच वाक्य आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, ह्याला माझा जाहीर पाठिंबा. ही फक्त तुमचं पाठिंबा आहे का नाही फक्त सांगा. पुढच्या काळात तुम्ही मराठ्याचे का तुम्ही मराठा द्रोही आहेत हे पुढच्या काळात कळेल ना, आम्हाला पण कळलं ना, आम्हाला सिद्ध होईल. जे लोक म्हणतात ना गरजवंतांचे खासदार, गरिबांचे खासदार, आज त्यांना संधी आहे की गरजवंतांचे खरंच ते खासदार आहेत का हे सिद्ध करायची त्यांना संधी आहे आणि त्यांनी ते सिद्ध करावं. आता त्यांचं पत्र बघूयात आपण काय ते. हे म्हणतात की मला जी मागणी आहे ती पत्र देतो मी.
आता त्यांनी जी तुम्ही त्यांच्या समाधान आहेत का आता फोनवरती बोलायला?
नाही नाही, अजिबात समाधान
नाही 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 बिलकुल समाधानी नाही. आम्ही एकतर फोनवरती बोलणारच नव्हतो, पण ते इथं नाहीत म्हणून आम्हाला फोनवरती बोलावं लागलं.
हम्म.
पण त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून लांबच पळताय. त्यांनी ह्याच्या अगोदर देखील दोनदा पन्नास टक्क्याच्या वरची भूमिका मांडली आहे आणि आता देखील माझ्या मते ती त्याच मतावर ठाम आहेत. मला वाटतंय की त्यांनी साडेतीन लाख जी मतं पडलीत ती मराठ्यांची नसावीत किंवा मग आम्ही तर मराठी नसावेत असं त्यांनी गृहीत धरलं असावं.
मग आता काय भूमिका तुमच्या या ठिकाणी?
नाही, आमची भूमिका काय ते पत्र घेऊ आम्ही, दुसऱ्या आमदार खासदाराकडे जाऊ, त्यांची भूमिका बघू काय आहे आणि ह्यांना पुढच्या काळात संघर्ष योद्ध्यापाशी किंवा समाजाला उघडं पाडून देऊ की बाबा ह्यांची भूमिका अशी अशी आणि ह्यांनी काय भूमिका घेतली बघा. कालचं पण जे त्यांचं पत्र होतं, आम्हाला कालचं पत्र दाखवतात. कालच्या पत्रात होतं की जरांगे पाटलांचं उपोषण लवकरात लवकर सोडविण्याबाबत. कशामुळं? हा म्हणजे तुम्ही आमचीच उपोषण सोडवा, आमच्याच तब्येतीची काळजी दाखवा. का तुम्ही त्या हाकेच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली नाही? एक तरी आमदार खासदार बोलला की हाके चुकीच्या पद्धतीने बसलेत, मराठा समाजाला त्याचा त्रास होतोय, एकदा तर भूमिका घ्यायची तुम्ही.
एकदा सुद्धा भूमिका नाही कोणत्या आमदार खासदाराची. सात दिवस झालं मरणाच्या पायरीवर बिचारा मारा लागलाय सात दिवसापासून, एक आमदार खासदार जात नाही पत्र घेऊन, हा किंवा चौकशी करायला. द्या ना उघडपणे. तुम्हाला एवढंच जर तुमचा पक्षाचा ह्याचा कैवारी नसेल तर तुम्ही द्या, समाज गरजेचा असेल तर, आणि त्यातून सिद्ध होईल समाज तुम्हाला गरजेचा नाही, तुम्हाला तुमच्या नेते आणि तुमचे पक्षाचे कार्यकर्ते महत्वाचे. ठीक आहे, त्यांचा राजकारण त्यांना लखलाभ, पत्र काय ते बघू आणि आमची आमची भूमिका पुढे आम्ही जाहीर करू.
खासदार ओमराजे यांनी सब एक मिनिट खासदार ओमराजे यांनी प्रत्येक सभेत छाती वर करून की तीन तीन लाखांना आलो, भारतात सगळ्यात जास्त मतांना आलो, हे कुणाच्या जीवावर सांगितलं? मराठीची मतं त्यांना पडली नाहीत का? त्यांनी मराठ्यासाठी एक एक आम्हाला एक म्हणजे त्यांचा त्यांचं कुठलं मत आहे हे सुद्धा सांगण्या सांगण्याचं त्यांचं हे नाही, त्यांचं मन नाही.
स्पष्टपणे.
हां
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. लढेंगे जीतेंगे हम सब लढेंगे. अरे सर्व आमदार खासदारांच्या नावानं.
काय की रस्ता आहे, रस्ता.
या या मामा या या मामा या. जावा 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 लागून काय होत नाही, जावा.
दीड वाजायला लागले, दहा पंधरा मिनिटं थांबू. दोन ते चार दुसरा शो चालू करायचा आपल्याला, तिकडे जावं लागेल. एका.